दादा जनरली दादा आणि हे सगळं आलं की आम्हाला हसायलाच येतं, म्हणजे असं आहे.
एक दादाला एक दादाला आपलं दादा असं म्हटलं की त्याला <laughs>
हे काय कारण आहे? शिरे खूप घाणेरडा सूर आहे.
शेवटी कसं आहे, आम्हा आम्ही जे करतो ते आम्हाला आवडतं आणि जर आपल्याला ते काम आवडतंय तर त्याचं कसलं प्रेशर येत नाही, मानसिक म्हण काही म्हण.
व्हायचं की मी किस्सा सांगणार आहे एकदा.
आता
किस्सा नाही सांगायचं, तुला मज्जा येते या पोझिशनची, तुला कळलं का? अं, जाऊया गप्पांच्या गावा ही सिरीज थांबली होती, विशाखाबरोबर मी करायचो. इरिटेशन वाढलं, मी सत बोलल्यावर त्याला होणारा त्रास वाढला, त्रास वाढला.
हो.
होता की नाही सर, नाही सर, करूया करूया, बघ तुम्ही वर्क होणार, माझ्यावर विश्वास ठेवा.
मला करायचं.
सुरुवातच इकडनं झालेली असते की जा ना जा.
याला हे ओपनली सांगतो की लोचन मजनू यशस्वी होण्यामागे रसिको अमित कुमार यांनी अजरामर केलेलं हे गाणं
हो ना, हो ना, हो ना.
हो ना हो ना, प्लीज जरा.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपला लाडका कार्यक्रम महाराष्ट्राची हास्य जत्रा कालपासूनच सुरू झाला आहे आणि माझ्यासोबत आपले लाडके कलाकार आहे आणि योगायोगाने ना लोचन मजनूची गँग आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. काहीतरी इथे सिक्रेट झालंय का?
काय
नाही, नाही.
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
असंच दादा जनरली दादा आणि हे सगळं आलं की आम्हाला हसायलाच येतं, म्हणजे असं आहे.
एक दादाला एक दादाला आपलं दादा असं म्हटलं की त्याला <laughs> दादा
हे काय कारण आहे? शिरे खूप घाणेरडा सूर आहे हा. घाबरे ओंकार, तो असा नाहीयेस
हो ना.
दादा.
मारे ना, मला सूरच मुळात आवडत नाही.
हा
एनिवे, तू प्रश्न विचारते, हे करत राहतील आता.
कसे आहात सगळे आणि नव्या सीझनसाठी किती उत्सुकता आहे?
खूप छान आहे खरं तर. ह्या दोघांबरोबर बसून मला जास्त जास्त आनंद झालाय
ऐ ग
खूप. जरा फ्रेश आत्ता ह्या क्षणाला झालो मी. आणि नवीन सीझनसाठी ऑफकोर्स आम्ही सगळे एक्सायटेड आहोत, कारण खूप नवनवीन गोष्टी घेऊन आलेलो आहोत आणि ज्या सिरीज आहेत ज्या लोकांना आवडत आहेत, पण त्यात थोडंसं साचलेपण झालेलं आहे, तर ते साचलेपण थोडंसं दूर करण्यासाठी कुठेतरी तो ट्रायो किंवा ड्युओ असेल तो ब्रेक करण्यासाठी चौथ्याला तिसऱ्याला आणणं, हे अशा सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि त्या वर्कसुद्धा होत आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल मध्यंतरी लोचन मजनू नेहमी यांचा इंटरव्ह्यू हे घेत असतो, कार्यक्रम असतो, पण या दोघांचा इंटरव्ह्यू, या दोघांचा कार्यक्रम, एक तो तिसरा श्यामचं एक कॅरेक्टर होतं, त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, शुगर डॅडी नावाचं कॅरेक्टर होतं, तो एक वेगळाच फ्रेशनेस आला यांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा.
शुगर डॅडी
त्यामुळे अशी काही कॉम्बिनेशन्स आहेत का की दोन सिरीज एकत्र होऊ शकतायत का, त्याने काही वेगळंच काहीतरी, तर अशा गोष्टींचा विचार करण्यासाठी आमच्या संपूर्ण क्रिएटिव्ह टीमची मिटिंगसुद्धा झाली. आम्ही जवळजवळ दोन दिवस आठ आठ तास बसलेलो होतो. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की नवीन सीझन नुसताच आणतात ते नवीन सांग, असं नाही आहे, त्याच्या मागे खूप कष्ट आहेत प्रत्येकाचेच. त्यामुळे आम्ही एक्सायटेड आहोत. जे आम्ही ठरवलंय ते आता उतरणार आहे पडद्यावर, ते लोकांना आवडत आहे की नाही.
येस, नक्कीच. आणि आत्ताच मला वाटतं तुम्ही अ, परदेशाहून आलात ना, काल की परवाच आलात आणि आता पुन्हा इथे सुरू झालंय.
येस, हो.
किती मानसिक तयारी लागते ओमकार चेतना?
अ, मानसिक तयारी तर लागतेच ऑफकोर्स. मेंटली आम्ही खूप प्रेशरमध्ये असतोच किंवा असं म्हणू, पण शेवटी कसं आहे, आम्हा आम्ही जे करतो ते आम्हाला आवडतं आणि जर आपल्याला ते काम आवडतंय तर त्याचं कसलं प्रेशर येत नाही, मानसिक म्हण काही म्हण. तू इथे आलीस, स्टेजवर आलीस की तुझा सगळा थकवा निघून जातो. पॅकअप झालं की तो थकवा जाणवतो, पण जेव्हा काम सुरू असतं तर ॲब्सल्युटली काही थकवा जाणवत नाही. आणि समीर दादासारखा माणूस जर माझ्यासमोर थकत नाही आहे, तो त्या डबल एनर्जीनी काम करतोय, तर मी सांगणं की मी दमतोय, मला मेंटली जरा थकवा जाणवतोय वगैरे, मग हे कारणं दिल्यासारखं आहे. जर तो तेवढ्या जिद्दीने तेवढ्या मेहनतीने काम करतोय तर मी तर त्याच्यापेक्षा खूप तरुण आहे, मी खूप यंग आहे, मी त्याच्याहून डबल मेहनतीने आणि डबल एनर्जीने काम केलं पाहिजे. तर ती एनर्जी पण आम्हाला मिळत असते एकमेकांकडनं. सो it is easy खरं तर.
आणि अ, आम्ही तर आमची मेहनत घेतच असतो, पण स्किट झाल्यानंतर अ, म्हणजे आम्ही एकत्र असो नसो, पण आमचं स्किट बघून समीर दादा येऊन जेव्हा कौतुक करतो किंवा पहिले आम्ही सरांकडे जातो, धावतो की कसं झालं सर काय, ती आम्हाला किती समाधान इथे असलं ना, आम्ही मजा करत असतो, इथून खूप लाफ्टर येतील, कमेंट्स खूप चांगल्या येतील, तरी सरांकडनं जे एक असतं ना की नाही नाही छान झालं आज, हां आतून
सर जेव्हा माईकमधून आतून सांगतात ना की
हो.
सांगतात की वा वा मस्त, मग माझे अश्रू सुरू होतात.
चेतना मस्त मस्त, ते म्हणजे आमच्यासाठी ते एक अक्षरशः मोठं बक्षीस असतं असं मला वाटतं.
आणि ते ना म्हणजे ना ते I P एलच्या मॅचसारखं झालं, आज मॅच जिंकलो पण पुढची पण जिंकायची आहे, त्याच्या पुढची पण जिंकायची आहे.
हम्म.
ठीक आहे, आज हरलो असू पण आपल्याकडे अजून चार मॅचेस आहेत ज्या जिंकू शकतो. सो त्याची एक हुरहुर असते की यार आत्ता अजून काय नवीन काय येणार आहे माझ्या हाती करायला, किंवा आत्ता मी उद्या काय करणार, ह्याची उत्सुकता, भीती, टेन्शन, एक्साइटमेंट असं सगळं असतं.
प्रत्येक शेड्यूलला याच्या आधी हेच असतं मनात की आज कुठलं स्किट असेल आज, कारण यांची मीटिंग झालेली असते, यांना लेखकांना आणि सरांना सगळ्यांना माहिती असतं, पण आम्हाला आमच्यासाठी नवीन असतं की आज काय स्क्रिप्ट असेल, कोणाबरोबर स्किट असेल, मग काय करायला मिळेल, ही सगळी उत्सुकता प्रत्येक वेळेला असते.
आणि मला असं वाटतं की तुमच्या तिघांचे इंटरव्ह्यू वेगवेगळे मी केलेत. पहिल्यांदा लोचन मजनूची गँग एकत्र आली आहे, तर त्या स्किटबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. कशी सुरुवात झाली, कसं सुचलं ते स्किट, हे हे पात्र सगळे?
खरं तर स- सचिन मोठे सरांची थोडीशी कल- संकल्पना होती की असा एक आपण, कारण काय झालेलं माहिती आहे का, अ, म- आमची अ, जाऊया गप्पांच्या गावा ही सिरीज थांबली होती, विशाखाबरोबर मी करायचो. त्यामुळे तो असा एक कोणतरी निवेदक किंवा मुलाखतकार घेणारा हवा होता जो नेहमी त्रास देतो थोडासा. तर मग सचिन सर म्हणाले की आपण एक संगीत कार्यक्रम करूया, तर ह्यात गाणारे कोण आहेत, तर हे दोघे फार उत्तम गातात. म्हणजे ज्यांनी ज्यांनी लोचन मजनू बघितलंय तर लोचन मजनूच्या स्किटमध्ये गाण्यासाठी वन्स मोर घेणारे अ, हे दोघेच असतील असं मला वाटतं. पण गंमत ही आहे की ते सुंदर गातात म्हणून मी त्यांना दिलेला त्रास लोकांना आवडतो. तर अ, ही अशी निघाली की मग तो कसा असेल, मग तो असा असं म्हणजे बोलणारा असेल का, या सगळ्या गोष्टींचा मग सरांनी सांगितलं, मी पण त्याच्यात खूप इनपुट्स टाकले आणि मग ते हळूहळू कॅरेक्टर डेव्हलप झालं. टू बी व्हेरी फ्रँक मी सांगतो की पहिला एपिसोड माझी ती मिशी चार्लीची नव्हती, I guess ती नॉर्मल मिशी होती.
हम्म.
हो, नॉर्मल होती.
पण नंतर सर आणि आम्ही बोलताना म्हणून सर मी चार्ली लावू का? सर म्हणे लावू. की एक चार्लीची चॅपलिनची मिशी लावल्यावर नाही काहीतरी वैचित्र आलं चेहऱ्याला, त्याचं इरिटेशन वाढलं.
हो.
मी सच बोलल्यावर त्याला होणारा त्रास वाढला, त्रास वाढल्यावर त्याचे रिॲक्शन आपोआप आल्या.
म्हणजे I guess जेव्हा पहिलं स्क्रिप्ट आलं होतं तेव्हा तो नॉर्मलच होता. <clears throat> बोल म्हणजे स- लोचन मजनू नॉर्मल बोलणार होता, व्यवस्थित काय क्लिअर बोलणारा. पण रिहर्सलमध्येच दादाला असं झालं की मी कुछ तो करतो, मला काहीतरी वाटतंय की हे नॉर्मल नको, नॉर्मल नको. पण तोही त्याच्या डोक्यात काहीतरी सुरू होतं. आणि नंतर आम्ही सरांकडे वाचताना त्यांनी ते प्ले केलं आणि त्यांनी त्याचं त्याचं जे काय वर्क केलं असेल किंवा रिहर्स केलं, what ever, त्याचा अभ्यास केला असेल त्या गोष्टीचा, आणि मग तेव्हा ते असं वर्क झालं आणि ते आवडायला लागलं. आणि ते असं ते फुलून आलं <laughs> की की
तरी सर म्हणाले होते की ते तू नको करूस.
नको
नको नको नको,
हा
करू हा, पण स- हो मला करायचं.
पण तो अडून होता की नाही सर, नाही सर, करूया करूया, बघ तुम्ही वर्क होणार, माझ्यावर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. आणि ही हे did it.
किंवा पहिल्या स्किटमध्ये फक्त सत्यशील सरपोतदार नाव होतं, जे मग दादानी सर्च करून दुसऱ्या ह्याच्यात हिंदी गाणी होती म्हणून मग ते नाव बदलून आला, लोचन मजनू म्हणून आला.
हा हा
पण मग आता तिसऱ्या ह्याच्यात नाव काय ठेवायचं, पण मग ते सर आणि दादानी मिळून म्हणजे असं ठरलं की नको, ते सत्यशील सरपोतदारच चांगलं वाटतं, जे त्याला स्वतःचंच नाव घेता येत नाहीये, ही गंमत आहे जास्त त्यांनी.
ही गंमत.
आणि प्रत्येक वेळेला कसा चुकतो हे आमचं इरिटेशन वाढेल, सो मग ते नाव फायनल झालं.
म्हणजे हा सॉरी सर, म्हणजे असं होतं ना की काही म्हणजे असे स्किट्स असतात की आम्हाला म- दरवेळी वेगळ्या नवीन ह्यांनी चिडायचं असतं की अं, की हा अनोळखी आहे, हा कोण आहे, अरे हा नॉर्मल आहे, अरे वेडा आहेस का, वेडा आहेस का, अरे वेडा आहेस का.
पण हा नाही नाही बोल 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 बोल.
पण आ- हे स्किट असं आहे की मला माहिती हा वेडा आहे, मला माहिती हा त्रास द्यायला आलाय, आणि आमची सुरुवातच इकडनं झालेली असते की जा ना जा. तर ते एक वेगळंच काहीतरी याच्यात केमिस्ट्री आहे आणि काहीतरी वेगळंच ग्रामरच वेगळं आहे या स्किटचं.
नाही, मला असं वाटतं की ह्या लोचन मजनूमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ना या दोघांचं आहे. उद्या ह्या दोघांनी जर रिॲक्शनच नाही दिल्या, जेन्युन रिॲक्शन्स नाही दिल्या ना, लोचन मजनूचं कॅरेक्टर अक्षरशः विजेसारखं खाली पडणार. हे लोचन मजनू एकट्याने कॅरेक्टर होऊ शकत नाही जोपर्यंत या दोघांची साथ मला आहे. आणि मी एवढा स्वतःला भाग्यवान समजतो किंवा फॉर्च्युनेट समजतो की हे कॅरेक्टर यशस्वी होण्यामागे ना यांच्या दोघांच्या ही दोघं माझ्या बरोबर आली. कारण ही दोघं मुळात ना यांचे कान खूप उघडे आहेत. त्यात तुम्ही शंभर वेळा सांगितलेत ना एखादी गोष्ट तरी काय होतं ना, साधारणतः थोडंसं यश मिळायला लागल्यावर ना एका क्षणाला असं वाटायला लागतं की आता येतंय ना सगळं, तर हा काय सांगतोय. ती भावना अजून या दोघांमध्ये नाही आहे. एका क्षणाला मी असं ऑब्झर्व केलेलं की त्यांना कळतं की त्यांना कळत नाही ना तर ते ब्लाइंडली फॉलो करतात. ठीक आहे दादा तू म्हणतोयस ना तर करूया. जे मी सरांना करतो. बऱ्याचशा गोष्टी कधी कधी मला कळत नाही, मी जाऊ दे गोस्वामी सर म्हणतायत ना ब्लाइंडली फॉलो करूया, कारण ते गुरु आहेत, ते मोठे आहेत आणि त्याचा फायदा खूप होतो आम्हाला. मनात कन्फ्युजन राहत नाही कुठलंच. पडलं तर ते आपलं असतं, यशस्वी झालं तर ते आपलं असतं. तर मी पुन्हा एकदा मीडियाला हे ओपनली सांगतो की लोचन मजनू यशस्वी होण्यामागे ओंकार आणि चेतनाचा खूप मोठा वाट आहे. कारण ओंकारला कसं असतो आधी म्हणाला, त्याला आधीच माहिती आहे हा मला त्रास देणार आहे, त्याला त्याचे लेयर्स ठरवायचे आहेत. मला असं वाटतं की मला अभिमान पण आहे त्याचा, आनंद पण आहे की या स्किटमुळे ना ओंकार खूप घडला.
हो.
त्याला अभिनयातल्या ते चिडण्याचं जे असतं ना, अशी रिसिव्हिंग एंडला काम करणं, जिथे माझ्याकडे पंचेस नाही आहेत, माझ्यावर पंच होणार आहेत, विनोद होणार आहेत, जो मी करणार आहे, तर त्या वेळेला आपल्याला ते लेयर्स ठरवायचे असतात चिडण्याचे, की इथे मला एवढंच चिडायचं आहे, इथे मला एवढंच चिडायचं आहे, इथे मला एवढंच चिडायचं आणि इथे मला आधी वेडायच का चिडाय चिडायचं आहे. आणि ह्या सगळ्या चिडण्याचा ना इरिटेशन नाही वाटलं पाहिजे प्रेक्षकांना, ते गोड वाटलं पाहिजे, त्यात कुठेही तो कलाकार दडला नाही पाहिजे.
हो, गोड.
तर ह्या गोष्टी माझ्या मते ना सी कळत नकळतपणे झालंय, पण ओंकार आणि चेतनाला त्या दोघांना ह्या स्किटचा खूप फायदा झाला. आणि ऑफकोर्स सरांचं मार्गदर्शन आहेच.
हे skit is like Tom and Jerry ग, की जेरी नसेल तर टॉमला काय अर्थ नाही आणि टॉम नसेल तर जेरीला काय अर्थ नाही.
<laughs>
सो ते ते दो सगळ्यांचं आहे ते आणि ते मजा येते करायला.
हा, म्हणजे आम्ही ते असलं की आम्ही खूप खुश असतो तिघेही.
आणि आम्ही सुद्धा. आणि ते गाता गाता चिडतात ना, ते कमाल आहे.
वा.
तर मला असं वाटतं की अ, दादा गाऊ देत नाही दोघांना, पण आज तिघं एकत्र आहेत आणि तिघांनी तिघं जेव्हा दादा चुकीचं गातो मध्ये मध्ये, ते लोकांना खूप आवडतं.
हो.
पण आज एखादं तुमचं आवडीचं गाणं जाता जाता प्रेक्षकांसाठी.
दादा दादा दादा
दादा
नाही नाही अरे नाही नाही
दादा दादा दादा.
दादा दा समीर दादा मंचावर.
आता दरवेळेला मी त्यांना चिडवत असतो. आज लोचन मजनू गाणार आहे
आ- आणि आम्ही तुला
हो, आम्ही तुला
आणि मध्ये हे
हे करतोय, आम्ही
त्रास देतोय.
करणार आहे, आम्ही त्रास देणार, बघूया कसं होतं.
तुम्हाला त्रास देतोय.
रसिको, एक नवीन पुष्प तुमच्यासमोर मांडत आहे.
पुष्प
प्लीज, कार्यक्रम सुरू आहे जरा प्लीज. रसिको, अमित कुमार यांनी अजरामर केलेलं हे गाणं.
हो ना, हो ना, हो ना.
हो ना हो ना, प्लीज जरा थांबा तुम्ही. बडे अच्छे लगते.
बडे अच्छे लगते हैं वर मला एक किस्सा सांगायचा आहे
हम्म.
नाही गाणं, एक मिनिट, गाणं सुरू आहे ना माझं.
की की हो, किस्सा किस्सा महत्वाचा किस्सा चांगला आहे की एकदा वडे तळत होता म्हणजे एक माणूस तेव्हा.
किस्सा आहे, महत्वाचा आहे आमचा किस्सा
अरे एक वडे अच्छे लगते नाही आहे ते, तुम्ही प्लीज माझ्याकडे बघा. हे बडे अच्छे लगते आहे, हे करायला हरकत नाही.
आहे. अहो
आणि तू काय आता रिॲक्ट कसं व्हायचं माहितीये का? तू असं रिॲक्ट व्हायचं की मी किस्सा सांगणार आहे एकदा.
आता
किस्सा नाही सांगायचं, तुला मज्जा येते या पोझिशनची, तुला कळलं का? Thank you, मला एक स्किट मिळालेलं आहे.
कलाकट्टामध्ये एक एक्सक्लुझिव्ह विषय सुचलाय.
thank you, तुझ्यामुळे तुझ्यामुळे वा वा वा.
Yes yes yes, thank you Bhavana, good good good.
तू टपली बिपली मारते इतके इथे ना तुम्ही.
पण गाणं गाणं गाणं
गाणं गाणं दादा गाणं.
गाणं गा, गाणं गा, गाणं.
ब- मधलं तू घ्या. हा, बडे अच्छे लगते हैं ये धरती ये नदिया ये रहना.
हा.
किसको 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 और आहे ना ते. आज मला रसिको कळलं की ह्यांच्यावर काय होत असेल मी असं चिडल्यावर.
बदला.
Thank you, thank you सगळ्यांना.
Thank you.
आणि आता हास्य जत्रेचा नवीन पर्व येत आहे सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री साडेनऊ वाजता आपल्या सोनी मराठीवर, तर सगळ्यांनी नक्की बघा.
Sony मराठीवर.
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Thank you Bhavana, thank you.
Thank you, thank you, thank you.